हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवा कोरा लाईफलाईन हा सिनेमा येतो आहे आणि मला वाटतं की लाईफलाईन हा सिनेमा मराठी सिनेमासाठी लाईफलाईनच ठरणार आहे, कारण की विषय इतका युनिक आहे, भन्नाट आहे आणि खूपच चांगल्या विषयाला हात घातला आहे. बऱ्याच दिवसानंतर मराठीमध्ये खूप चांगला विषय येतो आहे आणि माझ्या सोबत सध्या माधव सर आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
मला वाटतं की सर्वात आधी आपण विषयाबद्दल बोलूया, कारण की विषय खूप युनिक आहे. सर, म्हणजे मी ज्या दिवशी ट्रेलर बघितला, 3 तास झाले होते ट्रेलर आउट होऊन आणि त्याला 75K views होते, म्हणजे 75,000 व्ह्यू होते आणि त्याच्याखाली अशा सगळ्या मराठी प्रेक्षकांच्या कमेंट्स होत्या की कमाल रिस्पॉन्स आहे, सगळे रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
हो.
तर विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हा जो रिस्पॉन्स पब्लिककडनं येतो त्याबद्दल काय सांगाल?
कर्मकांड, रूढी, परंपरा हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला विज्ञान. म्हणजे त्याच्यात माझी भूमिका आहे किरवंत. किरवंत म्हणजे कोण, तर मृत्यूपश्चात क्रियाकर्म करणारा ब्राह्मण किंवा ती व्यक्ती एक, आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर, जो मेडिकल सायन्समधला कोणतरी म्हणतो ना आपण ज्याला ऑथराईज माणूस, तो डॉक्टर असतो. तर तो डॉक्टर आहे. या दोघांमधला तो द्वंद्व आहे, ते तो झगडा आहे किंवा तो प्रश्न जे काही उपस्थित होत आहेत त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आहे याच्यातनं. असं हे साधारणतः एक ह्याचा जॉनर आहे. आता खूपदा असं होतं की परंपरांमध्ये विज्ञान दडलेलं आहे, आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, हे सगळं विज्ञानच आहे, सायन्सच आहे. पण कुठेतरी मन आपलं मानायला तयार नाही की आपण परंपरा कशा तोडायच्या, रूढी आपल्या जे चालत आलेले आहे, वडिलोपार्जित जे गोष्टी घडत आल्या त्या आपण कशा सोडायच्या, हे डेअरिंग नाही. मग हे कशामुळे होतंय, तर मग अतिसंस्कारांमुळे होतंय का भीतीमुळे होतंय की मी जर असं केलं तर अमुक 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 गुरुवार मी केला नाही, अमुक केलं नाही, ते देवाला मी गेलो नाही तर काहीतरी वाईटच घडेल का, अमुक केलं नाही, असं काही नाही. पण विज्ञानाची कास धरायची नाही या लोकांना, कळतंय पण वळत नाही, अशी अवस्था आहे. तर त्या डॉक्टरचा असा एक प्रयत्न आहे की हे विज्ञानाच्या मार्गाने जाऊयात आणि जर तुमचं कर्मकांड किंवा तुमच्या परंपरा यांची आपण जर सांगड घातली तर मानवाचं कल्याणच आहे याच्यातनं. या पद्धतीचा सगळा जॉनर आहे सिनेमाचा.
कमाल. आणि जो रिस्पॉन्स आता पब्लिककडनं मिळतोय, म्हणजे आपण जर बघितलं तर जग इतकं फास्ट बदलतंय की आपल्याला आता रिस्पॉन्स चटकन कळतो की आवडलं नाही आवडलं, आम्ही बघू नाही बघू, कारण की सोशल मीडिया आहे.
हो हो हो, अगदी अगदी.
तर तुम्हाला पर्सनली असा कोणाकडनं कमेंट किंवा कोणाकडचा रिस्पॉन्स आठवतो का, किंवा काय भावना होता, कारण की ट्रेलर प्रचंड ट्रेंड झाला आहे.
हो, खूप खूप मला रोज अजूनही चालूच आहे, म्हणजे नुसतं टीजर आणि प्रोमोवरतीच अनेक लोकांच्या प्रतिक्रिया खूप आलेल्या आहेत की खूप काहीतरी वेगळं वाटतंय, चांगलं वाटतंय आणि त्याच्यात अशोक सराफ आहेत आणि त्याच्या समोर तू उभा आहेस किंवा माझे जे नातेवाईक आहेत वगैरे त्यांना सुद्धा त्याचं अप्रूप वाटतं की काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे, तगडं काहीतरी दिसतंय, जुगलबंदी दिसते वगैरे. तर आहे, पब्लिक रिस्पॉन्स खूप आहे. आणि सोशल मीडियाचा तो आता आपल्याला तो फायदाच आहे की चटकीने एका सेकंदात ना सगळं जगभर होतं <laughs> असं म्हणतो ना आपण विनोदाने की काही बोलू नका कुणी, नाही तर जगभर करशील तू वगैरे.
कळतं.
तसं आता ते आपोआपच जगभर होतं आणि ते चांगलं वाटतं. लोकांचा रिस्पॉन्स आता तरी टीजर आणि ह्याला आहे प्रचंड, प्रचंड म्हणजे खूप प्रचंड आहे.
ट्रेलरला प्रचंड आहे.
आणि उत्सुकता त्यांना वाटते त्याच्यात काय, मग विचारतात काय पूर्ण काय स्टोरी काय वगैरे. म्हटलं अरे ते आत्ता सांगितलं तर हां, तर मी ते सगळ्यांना सांगतो की 2 तारखेला तुम्ही या आणि चित्रपटगृहात बघा, मग तुम्हाला कळेल आणि नक्कीच त्यातनं तुम्ही बोध घेतला पाहिजे.
बघा 2 तारखेला. हां.
मला असं वाटतं की प्रत्येकाने आता मदतीचा हात पुढे केला तर नक्कीच भावी पिढ्यांना सुद्धा मदतीचे हात पुढे होतील.
हां.
हा त्यातला महत्त्वाचा गाभ आहे.
एकंदरीत मला साहिलचं खूप कौतुक वाटतं. त्याचा पहिला सिनेमा आहे आणि आता आपण नेहमी म्हणतो की सुरुवात करताना कोणीतरी ना असं छोट्या विषयापासून किंवा जॉली किंवा काहीतरी असा विषय हाताळू आपण अशा प्रयत्नांनी करतो, पण साहिलने जो विषय निवडला आहे तो कमाल आहे.
हो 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 हो.
तर साहिलने तुमच्यापर्यंत भूमिका, साहिलची जी भूमिका तुम्ही करताय ती तुमच्यापर्यंत कशी आली आणि काय ते एकत्र सगळं जुळून आलं?
साहिल शिकत असतानाच त्यांनी तो डिप्लोमा केला होता, त्याच्यात हाच विषय घेऊन त्यांनी डिप्लोमा केला होता आणि त्यावेळी त्यांनी मला त्या भूमिकेसाठी विचारलं होतं. आणि त्या काळात थोडासा माझ्याकडे वेळ होता, 2-3 दिवसाचंच शूट होतं, तर म्हटलं करतो, तर केलं. आणि त्याच्यातनं पुढे मग थोडा इन्स्पायर होऊन त्यांनी हा सिनेमा करायचं ठरवलं. मग त्याच्याच काही जवळच्या लोकांनी त्याला फायनान्शियल मदत केली आणि तसं मला फोन आला, आपण आता चित्रपट करतोय आणि अशोक सराफांना विचारलं आहे डॉक्टरच्या रोलसाठी, तर आपण करूयात वगैरे. तर तेव्हा मला त्याचं फार कौतुक वाटलं की त्यांनी ते डोक्यात ठेवून आणि असा विषय घेणं म्हणजे जनरली काहीतरी विनोदी सिनेमा करून वगैरे अशी काहीतरी लोकं सुरुवात करतात, काहीतरी ऑफबीट विषय घेऊन. हा त्याच्या वडिलांनी लिहिलेला विषय आणि राजेश शिरवईकर हे त्याचे वडील, त्यांनी कथा पटकथा संवाद त्यांनीच लिहिलेले आहेत. त्यातलं एक गाणं पण आहे, ते गाणं पण त्यांनीच लिहिलेलं आहे. पण या दोघा बापलेकांनी अतिशय वेगळ्या विषयाला हात घालून, ही रिस्क असते खरं, नाहीतर आपल्याकडे जनरली पटकीने खपेल असं काय हा डोक्यात विचार ठेवतात लोक, आहे ना, की पैसेच मिळवायचे, मग सिनेमा करायचा आणि आपल्याला पैसे मिळवायचे हे डोक्यात असतं. पण काहीतरी लोकांना वेगळं आपण द्यायचं आहे हे फार कमी वेळा लोकांच्या मनात असतं. आपण एखाद्या निर्मात्याला किंवा डायरेक्टरला विचारलं की तू सिनेमा का करावा असं तुला वाटतो, तर त्याच्याकडे तसं स्ट्रॉंग उत्तर नसतं. मला करावं असं वाटलं म्हणून मी केला किंवा का कशासाठी. तर असा प्रश्न जेव्हा साहिलला विचारतो आपण किंवा विचारला तर तो काय उत्तर देणार की मला काहीतरी चांगलंच द्यायचं आहे लोकांना, एक वेगळा विषय द्यायचा आहे लोकांना, काहीतरी बोधप्रद पाहिजे.
काहीतरी कानमंत्र द्यायचं आहे, म्हणून त्यांनी हा सिनेमा केला असं वाटतं. फार सुंदर दिग्दर्शन केलं त्यांनी त्याचं.
आणि त्याचबरोबर तुम्ही याआधी पण अशोक सरांसोबत 2-3 भूमिका केल्या आहेत आणि पण यामध्ये जी भूमिका दिसते ती एकदम कट टू कट आणि जे संवाद तुमच्यामध्ये होताना दिसत आहेत ते बघितल्यानंतर अंगावर एक वेगळाच काटा येतो.
हो हो हो.
कारण की मी स्वतः एक कलाकार आहे आणि त्याच्यानंतर दोन दिग्गज कलाकारांना जेव्हा आपण एकत्र अभिनय करताना बघतो ती खरंच मला वाटते की पर्वणीच ठरणार आहे प्रेक्षकांसाठी सुद्धा. पण परत एकदा तुमचं रियुनियन झालंय साहिलच्या माध्यमातून, तर तो एक काम करण्याचा अनुभव कसा होता आणि काही जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहेत का या सिनेमाच्या सेटवर?
नाही नाही, अप्रतिम अनुभव, काय विचारायलाच नको. म्हणजे जेव्हा त्यांनी होकार दिल्यानंतर मला साहिलचा फोन आला की येस, मामाने होकार दिला, आणि म्हटलं फर्स्ट क्लास, आता छान होईल आणि त्यांचा इतका अनुभव आहे इतक्या वर्षाचा, त्याचाही तुला फायदा होईल. त्यांनी काही तुला सजेशन्स दिल्या, काही चेंज करायला सांगितलं किंवा ॲड करायला सांगितलं तर जरूर विचार करून कर म्हटलं, काही त्याच्यात प्रश्नच नाही म्हटलं. त्यामुळे तुला खूप चांगला अभिनेता मिळालेला आहे. आणि म्हटलं माझ्यासाठी पण एक चांगलं आहे की एक उत्तम अभिनेत्यासमोर काम करायला आपल्याला मिळतंय. एक <clears throat> जमेची बाजू असते, कारण शेवटी आपल्या मनात असतं ना की आपल्यापेक्षा जे सिनियर आहेत त्यांच्यावर आपल्याला काम करायला मिळावं. तर पूर्वी मी डॉक्टर लागूंबरोबर काम केलं आहे, लालन सारंग यांच्याबरोबर काम केलेलं आहे, सर्व तळवळकरांबरोबर काम केलं आहे, असे दिग्गज लोकांबरोबर, राजा गोसावींबरोबर काम केलं आहे, विक्रम सर <clears throat> त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम केलं आहे, एकत्र ॲक्टर म्हणून पण काम केलं आहे.
विक्रम सर.
तर <clears throat> आता अशोक सराफ आहेत आपल्याबरोबर, त्याच्यामुळे. आणि काय होतं माहिती आहे का, एक नट म्हणून ना आपल्याला असे आतून खुमखुमी येते की असं चला यांच्यावर काम करायचं, आपण आपलं काय मेटल असेल ते दाखवायचं. आणि शेवटी त्यांची पण कौतुकाची थाप आपल्याला आवश्यक असते, आपल्याला ते काहीतरी वेगळ्या ठिकाणी नेतं. कारण आमच्या वयात बराच अंतर आहे, जवळपास 20 एक वर्षाचं अंतर असेल दोघांमध्ये. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव कुठल्या तरी कुठल्या तरी रूपाने आपल्यापर्यंत काहीतरी मिळतं.
पदरी मिळते.
ह्या ते काहीतरी आपल्याला ते आणि घ्यायचं असतं ते, हां, ती मजा असते, आपण गुपचूप घ्यायचं असतं ते, शिकायचं असतं ते. तर ते मी सगळं ते प्रकार केले त्यांच्याबरोबर आणि त्यांनी सुद्धा खूप चांगली साथ दिली, खूप छान सांभाळून घेतलं, सगळं केलं त्यांनी.
कमाल. एकंदरीत बघायला गेलं तर विषयामध्ये विज्ञान आणि अंधश्रद्धा या दोन गोष्टी आहेत आणि तुम्ही दोन टोकाला दोन आहात.
हो
तर पण खऱ्या आयुष्यात तुम्हाला विज्ञान असेल किंवा अंधश्रद्धा असेल याबद्दल काय वाटतं? आणि समाजात बऱ्याचशा गोष्टी अशा घडतात, जर तुम्ही थोडं कोकणाकडे गेलं किंवा थोडं ग्रामीण भागात गेलं तर अंधश्रद्धेमुळे इतकं काही काही होताना दिसतं की आपलं डोकं खराब होऊन जातं की काय म्हणजे काय चाललंय म्हणून.
हो.
कोणाचा बळीच दिला जातो तर कोणाकडनं काहीतरी ऑर्गनच कोणाचे काढून घेतले जातात. तर ते सगळं तुम्ही जेव्हा न्यूजमध्ये वाचता किंवा सगळं काही घडताना आजूबाजूला बघता तेव्हा काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
मुळामध्ये ना <clears throat> विज्ञान हे सत्य आहे जगातलं. म्हणजे पृथ्वीची निर्मिती सुद्धा जी आहे ती विज्ञानातूनच झालेली आहे.
आता अंधश्रद्धा ही गोष्ट म्हणजे माझ्या बाबतीत तर मी ती काहीच पाळत नाही. मला कुठल्या गोष्टीचं, मी निसर्गाला देव मानतो खरं सांगायचं तर. का तर तो मला दिसतो, मी त्याला स्पर्श करू शकतो, त्याचा मला वास येतो, तो मला ऐकू येतो.
बरोबर.
तर हा देव आहे खरा, ज्याला ऑलमायटी म्हणू आपण, की त्याची आपल्याला भीती पण वाटते आणि काही वेळा तो इतका आल्हाददायक असतो की त्याच्यामध्ये आपण रंगून जावं असं वाटतं आपल्याला. तर हा खरा देव आहे माझ्या दृष्टीने. लोकांच्या दृष्टीने काहीतरी वेगळा देव असू शकतो, असू देत, काही बिघडत नाही. पण मग कर्मकांडातनं तुम्ही त्या श्रद्धेचं अंधश्रद्धेमध्ये रूपांतर कधी करता किंवा तो झालंय हे तुम्हाला कळत पण नाही, तर ते जास्त चुकीचं आहे. कोणावरही श्रद्धा असू शकते. आपण एखाद्या आपले मित्र जरी असलं त्या मित्रावर सुद्धा आपली श्रद्धा असू शकते की नाही हा माझा खरा मित्र आहे, श्रद्धा आहे. पण तो म्हणजे फार जगावेगळाच आहे आणि अमुकच आहे ना, ह्याच्यातनं तो हळूहळू इतका ओव्हर व्हायला लागतो की अंधश्रद्धा व्हायला लागते ती. तर तसं नको आहे. म्हणजे त्याचा त्या मित्राचा बुवा आणि बाबांना करू नये आपण, असं मला वाटतं. तसं आहे. म्हणून माझं स्वतःचा दृष्टिकोन, मी कधी या अंधश्रद्धा वगैरे या रूढी परंपरांना फारसं महत्त्व देत नाही. पण विज्ञानाला मी नक्की मानतो, काहीतरी आहे, सायन्समध्येच आहे सगळं.
कमाल. एकंदरीत आपण जेव्हा बघितलं की डॉक्टर हाच खरा देव आहे, हे आपल्याला कोविडमध्ये कळलं आहे किंवा असे प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अनुभव येत असतात की डॉक्टर हा देव आहे असं वाटतंय.
हो, नक्कीच.
तुमच्या आयुष्यात असा कुठला अनुभव आला आहे का की ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की नाही डॉक्टर हा देव आहे किंवा त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मला तरी काय स्वतः असा अनुभव नाही आलेला, पण आपल्याला कळतंय ना, तू आता जशी म्हणालीस ना की कोविडमध्येच कळलं लोकांना की अनेकदा लोक डॉक्टरांवरती हल्ले करतात काहीतरी की तुमच्यामुळे आमचा पेशंट हे झाला. डॉक्टर कधीच असं वागत नाहीत. हां, हे बघा, ब्लॅक अँड व्हाईट आयुष्य आहेच ना, म्हणजे एकाकडे चांगलं आहे तसं दुसरीकडे वाईट पण असतंच ना. काही लोक तांदळामध्ये चार खडे निघणारच आहेत ना, तर ते ठीक आहे. पण ओव्हरऑल डॉक्टर हा नेहमी पेशंटचा विचार करत असतो, तो त्याला बरं करण्यासाठी झटत असतो. साधी गोष्ट आहे हो, ऑपरेशन करायचं तुम्हाला साधं कोणाच्या बोटाला लागलं तर पट्टी बांधताना तुम्ही चार वेळा विचार करता, भीती वाटते, अमुक. तो पूर्ण ऑपरेशन करतोय, सगळं करतो ते, आणि तो निर्विकारपणे, त्याला काही हे नाही आहे ना, हा माझ्या जवळचा आहे, लांबचा आहे, असं काही नाही, त्याचं कर्तव्यच ते आहे, तर तो ते पार पाडत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांना नेहमी रिस्पेक्ट केलाच पाहिजे, तुम्ही डॉक्टरांना रिस्पेक्ट केलाच पाहिजे. आणि हे सगळ्यांना आता कळलंय कोविडच्या वेळेला, तेव्हा लोकांना डॉक्टर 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 पाहिजेत, हॉस्पिटल पाहिजे, अमुक पाहिजे, औषधं पाहिजेत. तसंच आहे ह्याच्यात सुद्धा की आज गरज आहे तुम्ही तर उभे राहायला पाहिजे तुम्ही, तर काहीतरी होईल आयुष्यात.
बरोबर. कमाल. 2 ऑगस्टला आपला सिनेमा येतोय, काय अपील कराल प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना एकच सांगणं आहे माझं की वेगळ्या विषयातला काहीतरी सिनेमा आहे हा लाईफलाईन. 2 ऑगस्टला तो संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होतोय. तर महाराष्ट्रभर सगळ्या ऑडियन्सना मी सांगतो की चित्रपटगृहातच जाऊन बघा.
टीव्हीवर येईल, मग आपण नंतर बघू, घरी काहीतरी भजी आणि वडे खात, तसं नका करू. चित्रपटगृहात जा. मराठीला आपल्या मोठं करायचं आहे, मराठी सिनेमाला मोठं करायचं आहे, तर तुम्हाला आम्हाला साथ द्यावीच लागेल. तेवढं नक्की करा. Thank you.